मित्रांचं मी आचमे मॅडम Sanskar Moti चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण या ठिकाणी NMMS म्हणजेच राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांच्या विद्यार्थ्यांसाठी जी शिष्यवृत्ती परीक्षा असते, स्कॉलरशिप ज्याला की आपण शिष्यवृत्ती परीक्षा म्हणतो, व इतर अनेक स्पर्धा परीक्षा जसं की MTS असेल, MPSC असेल, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा या लाईव्ह क्लासमध्ये उपस्थित आहोत, ज्यामध्ये आपला घटक चालू आहे नंबर सिरीज, ज्याला की आपण संख्या श्रेणी म्हणतो. या घटकाच्या या ठिकाणी विविध प्रश्नांचा सराव आपण यापूर्वीही केला आहे आणि आज देखील आपण या घटकावरती प्रश्न सराव करणार आहोत. माय विजन टीम अंतर्गत आम्ही हा लाईव्ह क्लास सर्वजण घेत असतो वेगवेगळ्या विषयांचा वगैरे. त्यासाठी क्लास जॉईन करण्यासाठी दररोज जर तुम्ही Sanskar Moti चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात पहिल्यांदा सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, बेल आयकॉनला ऑल असं सिलेक्ट करा, म्हणजे माझे लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला रोज मिळत जातील. आपले व्हॉट्सअपचे पण ग्रुप्स आहेत, त्यामध्ये ॲड होण्यासाठी 9960217083 या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. ओके, सो चला तर मग आपल्या आजच्या या घटकाला म्हणजेच संख्या श्रेणी या घटकाला सुरुवात करूया. आपली जवळपास त्या ठिकाणी 37 प्रश्न ही झालेली आहेत. आपण 3 प्रश्न ही होमवर्कसाठी दिली होती, ती प्रश्न आपण सगळ्यात पहिले या ठिकाणी सॉल्व्ह करूया, जे की आहे 38, 39 आणि 40. ही काल दिलेल्या होमवर्कची प्रश्न आहेत, यांची उत्तरे आपण पहिले जाणून घेऊ आणि मग आजच्या प्रश्नांना आपण त्या ठिकाणी सुरुवात करूया. तर 38वा प्रश्न हा काल दिलेला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी तर मला नक्कीच त्या ठिकाणी रिप्लाय दिलेला आहे, व्यवस्थितपणे उत्तरं त्या ठिकाणी पाठवलेली आहेत व्हॉट्सअप नंबरवरती सोडवून, आणि खूप चांगल्या प्रकारे ते प्रतिसाद रोजच्या रोज देत आहेत. ज्याच्यामध्ये श्रुती आहे, त्याचबरोबर राघवेंद्र आहे. ओके, तर आज आपण या ठिकाणी 38व्या प्रश्नाचं पाहूया नेमकं करेक्ट उत्तर काय आहे ते. So good morning to all. चला आपण छानपैकी सुरुवात करूया आजच्या क्लासची. तर पहिला प्रश्न होमवर्कसाठी जो होता तो आहे 2031 प्रश्नचिन्ह 253, ज्यामध्ये आपल्याला पर्याय दिलेत. नंबर 1चा पर्याय आहे 4 म्हणजे 4, दुसरा ऑप्शन आहे 3 म्हणजे 3, तिसरा ऑप्शन आहे 2 म्हणजे 2 आणि चौथा ऑप्शन आहे 1. ओके, सो याचे उत्तरं कमेंट्समध्ये तर मला फटाफट येताना दिसत आहेत. दुर्वानी दिलं असेल, कोटेनी दिलं असेल, राधिका दिसतीये, अथर्व आहे, बऱ्याच जणांचं म्हणणं पर्याय क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच 4 असं उत्तर I think असेल असं मला वाटतं. 4 असं त्या ठिकाणी उत्तर त्यांनी डायरेक्ट कळवलेलं आहे, म्हणजेच पहिला पर्याय त्यांचं उत्तर असेल 38व्याचं. मी वारंवार तेच सांगेन, आज क्लासमध्ये श्रुती नाही दिसतीये, नाहीतर तिचं व्यवस्थितपणे ती सोल्युशन सगळं देते. मी पुन्हा सांगेन सर्वांना की तुम्हाला नेमकं हे उत्तर कसं आलं, कारण प्रत्येकाची आयडिया ट्रिक वेगवेगळी असते, त्यामुळे कमेंट्समध्ये तुम्ही त्या पण आयडियाज देत चला. ओके, या ठिकाणी शिवानीचं पण उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 4. उषानी सुद्धा कळवलंय, श्वेता दिसतीये, येस गवळी, तिचं पण उत्तर आलेलं आहे. जवळपास सर्वांचं उत्तर पहिला पर्याय आहे. विद्यार्थी मित्रांना सांगेन, पहिला पर्याय जे तुम्ही उत्तर कळवलेलं आहे ते अगदी बरोबर असणार आहे या ठिकाणी. त्यासाठी सर्वांचं मी अभिनंदन करेन या ठिकाणी. तर या ठिकाणी पहिला पर्याय उत्तर का आहे, तर आपण एकाड संख्या घेतली तर आपण पाहिलंय की कधी पण संख्या घेताना विचार करताना जेव्हा नंबर सिरीज असते तेव्हा आपल्याला काय करावं लागतं, तर फरक बघावा लागतो. तर फरक कसा आहे तो जर आपण पाहिला तर आपल्याला थोडंफार लक्षात येतंय की संख्या क्रमाने वाढत चालली आहे का संख्या क्रमाने कमी होत चालली आहे, हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला फरक कळतो. इथे संख्या काही वाढतायत काही कमी होत आहेत, म्हणजे ही एकाड संख्या असते, हे कधीही लक्षात ठेवायचं. मग आपण इथे पाहिलं, सुरुवात पण केली होती, पहा 0 1 2 3, म्हणजे एक संख्या सोडून एक संख्या जर आपण घेतली तर ती क्रमाने एक एक वाढत होताना, वाढ होताना आपल्याला दिसतीये. तसंच जर आपण इथे पाहिलं दुसऱ्या ज्या एकाड संख्या आहेत, म्हणजे 2 पासून जर सुरुवात केली तर 2 नंतर 3, 3 नंतर नक्कीच इथे काय येईल मग 4, कारण 4च्या पुढची संख्या एकाड इथे 5 दिली आहे, म्हणजे ती सुद्धा एकने वाढताना दिसतीये. म्हणून सरळ सरळ आपलं उत्तर इथे पर्याय क्रमांक 1 4 यायला हवं. यस, या ठिकाणी वेदिकानी उत्तर नाव दिले की तिचं वेदिका, तुम्ही कमेंट्समध्ये नाव केलं तरच मला तिथे नाव कळेल, कारण मला जे नाव त्या ठिकाणी तुमचं असेल अकाउंटचं तेच ओपन होतं. जर कोण्या विद्यार्थ्यांचं नाव वेगळं असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये नाव टाकून, जसं की शिवानीनी नाव टाकले तसंच आपण नाव टाकलं तर मला त्या ठिकाणी कळेल की तुम्ही कोण विद्यार्थी आहात ते. या ठिकाणी 38व्याचं उत्तर आपल्याला नक्की मिळालंय पर्याय 1. आता आपण 39व्याचं उत्तर पाहूया काय करेक्ट आहे ते. 39 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर येतोय. पहा या ठिकाणी संख्या होत्या 1 2 2 5 प्रश्नचिन्ह 10 4 17 5. ओके, पुन्हा एकदा नंबर सिरीज रिपीट करते. 1 2 2 5 question mark 10 4 17 5.
पुन्हा ही बाब तुमच्या लक्षात आली असेल की 39 मध्ये सुद्धा संख्या पहा कशी होतीये. एक नंतर 2 वाढतंय, पुन्हा सेम आहे, पुन्हा वाढतंय, पुन्हा काहीतरी प्रश्नचिन्ह आहे, पुन्हा वाढतीये, पण कमी होतीये पुन्हा. म्हणजे वाढून पुन्हा कमी होणं म्हणजे ही एकाड संख्या असणार. मग आपल्याला त्याकडे थोडंसं ऑब्झर्व करावं लागेल, कारण ती कोणाचे वर्ग किंवा घन या प्रकारच्या संख्या नाहीत, अगदी लहान संख्यांचे अंक आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. बघूया कमेंट्समध्ये काय उत्तर येते. तत्पूर्वी पर्याय पाहूया. पहिला पर्याय आहे 3, 3, सेकंड ऑप्शन आहे 4, 4, थर्ड ऑप्शन आहे 5, 5 आणि शेवटचं फोर्थ ऑप्शन आहे 6, 6. तर यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास उत्तर ऑप्शन 3 मध्ये दिसतंय मला या ठिकाणी. पत्रेनी दिलं असेल किंवा यस या ठिकाणी सवरतकर आहे, कोटे आहे, त्यानंतर गडदे आहे, ओके, गवळी, बऱ्याच जणांचं जवळपास उत्तर पर्याय क्रमांक तिसरा येताना दिसतोय. ओके, पर्याय पहिला आहे, कारण 3 ऑप्शन दिले त्यांनी, म्हणजे 3 हे उत्तर आहे त्यांचं. पहिला पर्याय पुन्हा याही प्रश्नासाठी सर्वांचं म्हणणं पहिला पर्याय आहे, 3 या ठिकाणी संख्या यायला हवी. बघूया आपण, चेक करूया काय येतंय ते. एकानंतर एक मालिका जर आपण पाहिली तर इथे पहिला अंक आहे 1, यानंतरची एक आड संख्या म्हणजे या 2ला वगळलं तर त्याच्यानंतरची संख्या आहे 2. मग 2 नंतर इथे काय येईल, कारण याच्या पुढची संख्या आपल्याला दिली आहे 4, त्याच्या पुढची दिली आहे एक आड संख्या 5, 17ला सोडलं तर 5 आहे. ओके, मग या ठिकाणी नक्कीच पर्याय 3 यायला हवा, कारण पहा ना, 1 नंतर 2ला सोडलं तर इथे 2 आहे, मधली संख्या 5 सोडली तर 2 नंतर इथे 3 यायला हवी, कारण 3 नंतर 10ला सोडलं तर 4 आहे, 4 नंतर 17ला सोडलं तर 5 आहे वगळल्यावर, आहे ना. म्हणजे क्रमाने आपण एक आड संख्या जर पाहिली तर ती एक एकनी वाढतीये. अगदी छान असं एक्सप्लेनेशन गवळीनं त्या ठिकाणी दिलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक तिने वापरल्या. तिने म्हटलंय की 1 मध्ये 1 + 1 2 केलंय, पुन्हा 2 + 1 3 आहे ना, म्हणजे एक एक संख्या वाढव तशाच प्रकारे सांगितलेलं आहे. अभिनंदन पुन्हा या ठिकाणी पवारसह सगळ्यांचं, कारण पर्याय 1 म्हणजे 3 उत्तर या ठिकाणी सर्वांनी दिलेलं आहे. चला आपण पुढे जाऊया या ठिकाणी. हा येस, काही जणांना म्हणते की बाकीचं पण टॅली करू शकतो आपण. एक आड संख्या जसं की 2 आणि 5 यांच्यामधला फरक बघितला तर तो 3 आहे, 5 आणि 10 यांच्यामधला फरक 5 आहे, म्हणजे ते विषम संख्येने वाढतंय की नाही. जसे की इथे फरक 7 आहे, तोही आपल्याला जाणवू शकतो या ठिकाणी, कारण कधी कधी अंक इथलाच विचारला जातो असं नाही, कधी या सिरीज मधला सुद्धा एक आड मधला विचारू शकतो. त्यामुळे आपल्याला सर्व प्रकारे कसाही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर हे योग्य प्रकारे काढताच आलं पाहिजे.
लास्ट क्वेश्चन, चला याचं तर उत्तर आपल्याला मिळालंय. पहिला पर्याय 3 अंक हवा आहे प्रश्नचिन्हाच्या जागी. कालचा शेवटचा प्रश्न 40वा जो की मी गृहपाठासाठी दिलेला होमवर्कचा आहे. संख्या आहे 2 2 4 6 प्रश्नचिन्ह 10 8 14 10 18 12. थोडी नंबर सिरीज मोठी आहे त्यामुळे काही विद्यार्थी कन्फ्यूज होतात, पण बिलकुल आपण त्या ठिकाणी गोंधळून कधीही परीक्षेमध्ये जायचं नाहीये. आपलं डोकं शांत ठेवायचंय, विचार करायचा आहे आणि व्यवस्थित उत्तर त्या ठिकाणी निवडायचंय. पर्याय आपण वाचतोय. पहिला पर्याय 5 म्हणजे 5, दुसरं ऑप्शन आहे 6 म्हणजे 6, तिसरं ऑप्शन आहे 7 म्हणजे 7, चौथं ऑप्शन आहे 8 म्हणजे 8. ओके, कमेंट्समध्ये तर उत्तर या ठिकाणी आपण पाहतोय चव्हाणनी दिलं असेल, पवार, कोटे, गायकवाड, गवळी, जवळपास दुर्वानी, सर्वांचंच उत्तर 6 अथर्वनी दिलं असेल. तर 6 म्हणजे ऑप्शन 2 असं कमेंट्समध्ये दिसतंय. माझ्यासमोर ऑफलाईन काही विद्यार्थी बसून आहेत, त्यांचं पण उत्तर या ठिकाणी 6वा पर्याय दिसतंय. यस, शिवानीनी पण या ठिकाणी उत्तराचा पर्याय कळवलाय, पर्याय क्रमांक 2 म्हणजे 6. अनुष्का म्हणतीये त्या ठिकाणी 6. तर विद्यार्थी मित्रांना सांगेन या ठिकाणी 40वा जो आपला प्रश्न आहे त्याचं उत्तर पर्याय 2 हे अगदी बरोबर होतं. त्यासाठी सर्वांचं मी पहिले अभिनंदन करेन. का उत्तर बरोबर आहे? पुन्हा आपला तोच प्रकार की आपल्याला सलगतामध्ये काही ओळखता येईल का? कधी पण प्रश्न आपण जेव्हा ऑब्झर्व करतो तेव्हा संख्येमध्ये आपल्याला क्रमाने संख्या वाढतीये का कमी होतीये का अजून काही बदल दिसतोय तो बघणं महत्वाचं. आता आपण जर पाहिलं तर 2 2 सेम आहेत, पुन्हा 4 वाढतंय है ना, इन्क्रीज होताना दिसतंय नंबर, 6 पुन्हा इन्क्रीज होतोय. आता या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येईल आपल्याला हे माहित नाही. पुन्हा 10 इन्क्रीज होतंय, पुन्हा 8 बघा इथे पुन्हा डिक्रीज म्हणजे कमी झाली आहे संख्या, कमी होतीये वाढतीये म्हणजे नक्कीच इथे काय आहे, एक आड संख्या आपण टॅली केली पाहिजे. कारण सर्व नंबर्समध्ये काही आपल्याला स्क्वेअर किंवा क्यूब अशा प्रकारचे पण काही नंबर्स नाहीयेत. मग काय केलं पाहिजे, सगळ्यात पहिले एक आड संख्या बघूया. जसं की इथे 2 नंतर आपण जर या 2 नंबरला त्या ठिकाणी वगळलं तर त्याच्यानंतरची संख्या आहे 4, त्यानंतरची येणारी क्वेश्चन मार्क आहे, ओके, त्यानंतर येणारी संख्या आहे.